पाटील साहेब, भिवंडी लोकसभा मतदारसंघाचं आपण नेतृत्व केलं होतं. या पूर्ण मतदारसंघावर तुमचा पगडा आहे. सध्या जी महायुती आहे, या महायुतीमध्ये सर्व काही अलबेल आहे का?
पुन्हा एकदा आपल्या वाक्याला दुरुस्त करतो. भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये मी नेतृत्व केलं होतं असा आपण शब्द वापरला. मी करत आहे, अजूनही करत आहे. मी 4 तारखेला, 4 जूनला रिझल्ट आल्यानंतर 5 जूनला घराच्या बाहेर पडून पुन्हा कामाला लागलेला आहे. त्यामुळे मी भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, त्याच्यामुळे मी नेतृत्व करत आहे. प्रश्न राहिला या लोकसभा क्षेत्रामध्ये महायुतीच्या बाबतीत सगळं काही अलबेल आहे, तर निश्चितपणाने अलबेल आहे. आज भिवंडी ग्रामीणमध्ये उमेदवार महायुतीचा शांताराम मोरे आहे. शांताराम मोरे यांचा पक्ष शिवसेना असेल, पण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे भाजपाचा उमेदवार आहे असं समजून कामाला लागलेले आहे आणि याच्यामध्ये काही शंका घेण्याचं कारण नाही. सक्षमपणाने भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते काम करणार. भारतीय जनता पार्टीचेच कशासाठी, श्रमजीवीचे करणार, राष्ट्रवादीचे करणार, आमचे सगळे महायुतीचे जेवढे घटक पक्ष आहेत हे सगळे लोक पूर्ण ताकदीनिशी शांताराम मोरे यांच्या पाठीशी उभे राहणार आणि जिथे जिथे महायुतीचे उमेदवार या लोकसभा क्षेत्रात आहेत तिथे मला मानणारा सगळा वर्ग हा महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशीच खंबीरपणाने राहणार.
शांताराम मोरे निवडून येतील?
शांताराम मोरेंची हॅट्रिक ही 100% होईल, यामध्ये काय माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. शंका घेण्याला वावही नाही, कारण शेवटी लोकसभेमध्ये आपण पाहिलं प्रचंड मोठ्या प्रमाणात एका समाजाने एका बाजूने मतदान केल्यानंतरही 83,000 मतं मला भिवंडी ग्रामीणमध्ये मिळाली, 75,000 मतं आमच्या समोरच्या उमेदवाराला मिळाली. एवढं सगळं असतानाही 8 ते 9 हजाराचा लीड महायुतीला मिळाला. या 8-9 हजाराचा जो लीड आहे तो 50 हजारावर नेण्यासाठी महायुतीचे सगळे कार्यकर्ते हे कटिबद्ध झालेले आहेत, जोमाने कामाला लागलेले आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वात जो विकास ह्या विधानसभेतच नाही तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात जो झालेला आहे, त्या विकासाच्या जोरावर जनता पुन्हा एकदा महायुतीच्या पारड्यात मत देण्यासाठी सरसावलेली आहे. आणि म्हणून शांताराम मोरे यांचा विजय निश्चित आहे. त्याच्यामध्ये माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. आणि या विधानसभा क्षेत्रातील जनतेची अशाच प्रकारची भावना आहे, अशीच इच्छा आहे. आज सकाळपासून मी काल्हेर जिल्हा परिषद गटापासून आम्ही सुरुवात केली. आज इथे 2 गटांची बैठक घेतली, नंतर आता दाभाड आणि पडघा गटाची बैठक आमची आहे. या सगळ्या बैठकांमध्ये इतका चांगला रिस्पॉन्स आहे. सगळ्या कार्यकर्त्यांचा तो उत्साह असतो, परंतु जनतेचा रिस्पॉन्स आहे. जनतेचा रिस्पॉन्स यासाठी आहे की जनता पुन्हा एकदा महायुतीचं सरकार यावं याच्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी तत्पर झालेली आहे. मग लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या भगिनी असतील, भगिनी पुढे सरसावलेले आहेत. या तिन्ही भावांना आशीर्वाद द्यायचा आहे. मी तर भाषणात सगळीकडे सांगतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या भावाला काय बोलतात? दादा, अजित दादा आमच्याकडे आहेत. आपल्याकडे एक तर मोठ्या भावाला काय बोलतात? भाई. एकनाथ शिंदे साहेब आमच्याकडे भाई म्हणून आहेत. आपल्याकडे मोठ्या भावाला काय बोलतात? भाऊ. देवेंद्र फडणवीसजी देवा भाऊ म्हणून आमच्याकडे आहेत. तिन्ही बहिणींचे भाऊ आमच्याकडेच आहेत. आणि आपल्याकडे आता महाराष्ट्रामध्ये आम्ही लहान असताना ही पद्धत प्रचलित नव्हती, आता आपल्याकडे पद्धत प्रचलित झालेली आहे की भावानी बहिणीला भाऊबीज म्हणून काही दिलं की बहीण रिटर्न गिफ्ट देते. आता रिकामी हाताने भावाला पाठवत नाही. या तिन्ही भावाने आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये दिलेले आहेत. आणि म्हणून आमची जी भगिनी आहे ती भावाचं हात कोरडं ठेवणार नाही. या गिफ्टच्या बदल्यात 20 तारखेला या सगळ्या भगिनी महायुतीच्या पारड्यात मत टाकून या तिन्ही भावांना रिटर्न गिफ्ट देतील आणि महायुतीचे उमेदवार जिंकून आणण्यासाठी सगळ्यात मोठा वाटा आमच्या भगिनी उचलतील. मी आपल्या माध्यमातून आमच्या भगिनींना निश्चितपणाने सांगू इच्छितो, बरेच लोक बोलतात की आमच्या भगिनी ज्या आहेत त्या अनेक पक्षांच्या सभांमध्ये जातात. मी जबाबदारीने सांगतो, आमची भगिनी कुठल्याही सभामध्ये जाऊ दे, कोणाच्याही रॅलीमध्ये जाऊ दे, ती फक्त शरीराने तिकडे असेल, ती मनाने महायुतीच्या सोबत आहे. ती कुठे असली तरी या तिन्ही भावांच्या पारड्यात 100% ती मत टाकणार, या बाबतीत कोणालाही शंका घेण्याचं कारण नाही. इतका विश्वास या तिन्ही भावांनी आमच्या भगिनींच्या मनामध्ये महायुतीच्यासाठी निर्माण केलेला आहे, विकासाच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे.